शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, वार सोमवार दिनांक एकतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे धना या अ, भाजीला अ, आज हायेस्ट बाजारभाव झालेला आहे. तर ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपलं नाव सांगा.
प्रणव संतोष रणतुसे, गाव पिंपरखेड.
गाव कुठलं? पिंपरखेडचे आलेले आहेत ते शेतकरी. तर आता मला सांगा, तुम्ही धना जो पिकवला तर बाकी शेतकऱ्यांना कसा पिकवला त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
अ,
अरे कसा टाक, किती
खर्च केला, काय बाहेर भेटला पुरवठा नाही.
हां, सांग.
अ, एकोणीस एकरी एकोणीस किलो, दोन एकरी एकोणीस किलो टाकलं.
हां
अ, सुकणी केली, मादनच्या गोणी टाकल्या, अ, निगा राखली त्याची.
हां बर. आणि ते फवारणी वगैरे किती आहे? कुठल्या औषध फवारलं?
कीटकनाशक बिटकनाशक पुढचे नाशक किती मारून.
कीटकनाशक, बुरशीनाशक नॉर्मर घेतले.
हां, ते फवारलं.
हो.
आणि किती दिवसात काढून आली तुमची?
अ, दीड महिन्यात.
दीड महिन्यात काढून आणली. किती जोड आणला आहे तुम्ही आज मार्केटला?
हा, जूड तीन हजार
तीन हजार मार्केट. अजून काय शेतात आहे का?
आहे.
आहे ना. मग आता हे पाऊस झाला, या पावसामध्ये कशी वा- वाचवली तुम्ही ते?
लई निगा राखली त्याची, हा, फवारणी केली.
फवारणी वगैरे केली आहे? बरं, आता साधारण तुम्हाला लिलाव झाला आहे तुमचा आज, तो लिलाव दाखव बरं आम्हाला.
बाजार काय भेटला?
एकोणचाळीस.
शेतकरी मित्रांनो, एकोणचाळीसशे एक शंभर जुड्यांना बाजारभाव म्हणजे एकोणचाळीस रुपये जुडी असा आज धान्याला बाजारभाव मिळालेला आहे. तर अं, आज तुम्हाला कसं वाटतं बाजारभाव मिळ मिळाल्यामुळं?
चांगलं वाटलं, आनंद.
खुश.
बरं, आता पुढचं काय नियोजन आहे तुमचं? कुठली बा भाजी वगैरे करायचं काय?
धना भाजी.
धना किंवा मेथी करायचं नियोजन आहे.
हा,
बाजार भेटते का मोर?
बरं, तर आता आता मला सांगा, तुमची जी भाजी आहे ते जरा दाखवा आम्हाला बाकी शेतकऱ्यांना पाहण्यासाठी, कशी फायटर धना आहे तुमचा. तर बघा शेतकरी मित्रांनो, एक जोडी आहे आणि त्यांचं वकल पण इथं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. ते बघा, अशा पद्धतीने आज अं, किती जोडा आहे हा तुमचा?
तीन हजार.
तीन हजार जोडा ते घेऊन आले होते. तर आज त्यांना एकोणचाळीसशे रुपये बाजारभाव शंभर जोड्यांना मिळाला आहे. चला, धन्यवाद.
धन्यवाद.